स्वागत आहे आजकाल ऑनलाइन ट्रान्झॅक्शनचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे आणि यामुळे सायबर गुन्हेगारांचे प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात वाढले आहे आपल्या आर्थिक व्यवहारात पैशांची देवाणघेवाण करण्यासाठी फोनपेचा वापर होतो फोनपेवरून फसवणूक केली जात आहे असा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे तुम्ही ट्रान्झॅक्शन करताना फोनपेचा वापर करताय तर सावधान असलम शेख महाराष्ट्र पोलिस यांचे नागरिकांना आवाहन पहा सविस्तर रिपोर्ट कायदा न्यूज मध्ये नाही आली काही सोन आहे बघा हिस्ट्री दावा मला एकदा ट्रान्झॅक्शन आयडी टाकून मी मोठा माणूस आहे मी मी काय अरे बाबा तू मोठा माणूस आहे पेमेंट करणार नाही काय

इकडे दो, फोन ते दाखवतो दाखवतात फोन पे नाही कुठला ओपन कर ओपन कर हिस्ट्री दाखवत हिस्ट्री नाही टेलिग्राम कस डायरेक्ट हे हिस्ट्री हिस्ट्री चालू हिस्ट्री झालेली क्रेडिट काय माहिती मला बॅलन्स चेक कर तुझा बॅलन्स चेक कर बॅलन्स दाखव दाखव बॅलन्स कर बॅलन्स चेक पैसे तो माझ्याकडे हा बघू ना एक मिनिट हे बघा बारा हजार बारा हजार आहेत ना हा मग आता एक काम कर आता जे अजून स्कॅनर पाठव कर तू चौदा पंधरा हजार पाठवते पंधरा हजार या स्कॅनर ओपन तो पंधरा हजार पाठव चल आता जर काय झालं बारा हजार आहेत ना तुझ्या अकाउंटला पंधरा पाठव तुमचा स्कॅनर ओपन कर हा कर बारा अकाउंटला येतं ना पंधरा पाठव कसं काय गेलं र बारा अकाउंटला पंधरा कसं काय गेलं तुझं फ्रॉड काय गेलं सांग तुझ्या आता फटक त्याच्यात काय असेल ते खरं सांग मार खायचं नसलं ना कसं कसं केलं हितलं तर लगेच दाखव काय फ्रॉड केला तो नक्की जाग्या दाखव चल पटकन दा वाज ही जी ऍप्लिकेशन आहे का सर ही ऍप्लिकेशन मी तीन महिन्यापासून फसवतो लोकांना मी म्हातारी माणसं ती सगळे फसवतो मातारीच ही तुला बघून कळत नाही फसलो मी पण मी मी पासून वापरतो लय लॉकाला फसवतो कुठे कुठे पैसा असं आता पर्यंत एवढं मी तीन महिन्यापासून मारतोय आता काय सांगू लय दाखव कसं प्रोसेस आहे या कुठनं घेतलं काय केलं सगळं डिटेल मध्ये सांगायचं एक सुधी डिटेल सांग चल स्टार्ट आता काय कर दोन्ही ॲप आहेत ना जी ओरिजिनल ॲप आहे ना आणि डुप्लिकेट ह्या दोन्हीतला फरक दाखव काय आणि ह्यात जर काय खोटं निघलं तर मग कुत्र्यानं मारला तुला दोन्ही ओरिजिनल बी दावायचं आणि डुप्लिकेट बी दावायचं दोन्हीतला फरक सांगायचा ह्यात शूटिंग काढतोय पूर्ण सांगायचं हां चल हा। कर पण चालू कर आज मी आपण हां चालू चल तू कर ओरिजिनल आहे माझं आणि ही मी डाऊनलोड करून घेतलं हे खोटं पण ते आणि हे माझं खरं फोनपे मी काय करत असतो खोटं फोनपे असं चालू करतो ते ओरिजिनल फोनपेसारखंच दिसतं आहे हे पण इथं फक्त स्कॅनरवर वर क्लिक होतं आहे बाकी वर क्लिक होतंय इकडं कुठं काय क्लिक काय होत नाही इथं फक्त याच्यावरच क्लिक होतंय आणि स्कॅन करून मी लोकाला फसवतो आहे असं असं स्कॅन होत आहे कधी कधी नाव पण ओरिजिनल दाखवत आहे नंबर पण दाखवतो तुमचं आणि मग मी असं फोन पे हे करतो करतोय आणि असं फसवतो हे बघा असं मी पिन टाकतो आणि फोन पे ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल होतंय सगळं दिसतंय पण ओरिजिनल सारखं सगळं वाचतंय हे ओरिजिनलच वाटतंय सगळं त्याच्यामुळे लोक फसतात हे सगळं बघा हे असं ओरिजिनलच दिसतंय युट्यूबवरून शिकलोय मी युट्यूबवरून शिकलो आता ओरिजिनल दाखव आणि ओरिजिनल हे माझं ओरिजिनल आहे यात आणि यात काय फरक आहे कसं ओळखायचं सांगतो की हे ओरिजिनल मध्ये हिस्ट्री ही सगळी दिसते ना आणि याच्यात ही बघा 25000 रुपय टवले हो हे लगेच हिस्ट्री मध्ये येत नाही आपल्याला ओरिजिनल मध्ये लगेच हिस्ट्री लगेच आपल्याला हिस्ट्री मध्ये दाखवतात इले बघा समोरच्या पिन ह्या बी दिसते हां समोरचा १५ डुप्लिकेट आहे ओरिजिनल हे डुप्लिकेट आहे हे डुप्लिकेट आहे हे डुप्लिकेट आहे हां आणि हे माझं ओरिजिनल आहे ओरिजिनल हिस्ट्री लगेच ओरिजिनल वर और कुठं पण अजून ओरिजिनल डुप्लिकेट मध्ये न होणाऱ्या गोष्टी कोणत्या हिस्ट्री कसं आहे माहिती आहे का हे डुप्लिकेट मध्ये काय होत आहे हे याच्यावर क्लिक होत नाही असलं याच्यावर हे डुप्लिकेट आहे हे क्लिक होत नाही असलं अजिबात क्लिक होत नाही फक्त स्कॅनर वर क्लिक होत आहे स्कॅनर आणि हा स्कॅनर आणि एक दोन ऑप्शन वरचे फक्त बॅलन्स बी चेक होतो ना हा बॅलन्स पण चेक दाखवला तू बॅलन्स हा दाखवलाय बॅलन्स पण चेक होत आहे आणि इकडं पण असं काही क्लिक होत नाही कशाच होत नाही फक्त क्यू आर कोड आणि बॅलन्स चेक होतो आणि हिस्ट्री हिस्ट्री एक दिसते तीन गोष्टी दिसते बाकीच कशावर क्लिक होत नाही बघा लक्षात घ्या लोक महत्वाचं आहे आणि ओरिजिनल मध्ये कुठं पण क्लिक होत आहे ओरिजिनल सगळ्यालाच माहित आहे फरक हीच आहे ओळखण्यासाठी आपल्याला तीन गोष्टी फक्त ओळखायच्या त्यावेळेला तीन गोष्टी क्लिक होत आहे बाकी कशावर क्लिक होत नाही ओके चल अवसर पण जाऊ दे आज झालाय चुकलंय आता माफी मागतोय की तुमची एवढा गुन्हा करून तू माफी शंभर जणांना फसवलंय इथं तर फसवतोय वर ना आलेला तुकड मान्य केला किती वेळ तुम्ही होता ही बघा ती बघा स्क्रीनशॉट दाखवतोय मला काय शिकवतो का तुम्ही पण माफी मागतोय की मी आता माफी मागून काय होत ना पुलटेशन ला गेला बघू काय अवसर पण पुलटेशन ला भाऊ बघू चुका करणार आणि आम्हाला शिकवणार नमस्कार मित्रांनो मी असलम शेख महाराष्ट्र पोलीस तर हा तुम्ही आजचा व्हिडिओ पाहताय तो म्हणजे फक्त फोनपेचा स्कॅम कशा प्रकारे केला जातो आपले गोरगरीब आहेत मंडईमधली असू द्या किंवा पेट्रोल पंप वरती काम करणारे असून द्या शॉपमध्ये काम करणारे असून द्या या प्रत्येकाची फसवणूक कशाप्रकारे फोनपेद्वारे कशी केली जाते हे आम्ही तुम्हाला प्रॅक्टिकली करून दाखवलेलं आहे तुम्ही प्रत्येक ठिकाणी ऑनलाईन पेमेंट घेता आपला स्कॅनर देता ज्या त्यावेळेस तुमच्या अकाउंटला पेमेंट झाला आहे असे म्हणून दाखवून पुढं निघून जातात आणि तुम्ही पण हा मानता ठीक आहे झालं तर असं न करता त्या प्रत्येकानं तुम्हाला पेमेंट केलेलं आहे त्याचं जे पेड झालेलं असेल ते तुमच्या अकाउंटला पैसे आलेत का नाही हे कन्फर्म बघा त्यानंतरच त्याला जाऊन द्या किंवा त्याला वस्तू द्या तर अशा ऑनलाईन किंवा फोनपे फ्रॉडपासून वाचण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही पण सावो द्या जय हिंद प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड कायदा न्यूज परंडा